नमस्कार मंडळी, मी अजिता. आज महाशिवरात्री. आज सकाळपासून आपल्या सगळ्यांकडे भक्तिमय वातावरण आहे. सर्व ठिकाणी महाशिवरात्री हा सण उत्साहाने साजरा होतो आहे. अगदी शाळा, कॉलेज, सरकारी ऑफिसेसना सुट्टी आहे, त्यामुळे सर्वांनाच हा भाविक सण उत्साहाने साजरा करता येतो. रत्नागिरीमध्ये आमच्या भैरी मंदिरामध्ये हा सण मोठ्या उत्साहाने साजरा होतो. दिवसभर प्रचंड गर्दी असते आणि दिवसभराचे प्रोग्राम ठरलेले असतात. मंदिराच्या बाहेर नारळ, बेलाची पानं, उदबत्त्या, सर्व पूजेचं साहित्य विकायला बसलेले असतात. या निमित्ताने लोकांना रोजंदार मिळतो आणि आपल्याला देवासाठी हवे असलेलं साहित्य. मंडळी, भैरी म्हणजे रत्नागिरीकरांचं दैवत आहे. रत्नागिरी म्हणजे भैरी आणि भैरी म्हणजेच रत्नागिरी. रत्नागिरीकरांच्या घरी मुख्य व्यक्ती कोणीही असू दे, पण भैरी हा सर्वांचा मुख्य रखवाला आहे. प्रत्येक व्यक्ती भैरीला घाबरतात. आज भैरीच्या मंदिरामधील आतमध्ये असणारी छोटी छोटी मंदिरंसुद्धा खऱ्या फुलांनी सजवलेली होती. वातावरण भक्तिमय आणि अतिशय प्रसन्न होतं. भैरी मंदिराच्या गेटपासून आतपर्यंत रांग दिवसभर सुरू होती. सकाळपासून प्रोग्राम सुरू झाले होते. सकाळी 7:30 वाजता श्रीदेव तृणबिंदुकेश्वरावर लघुरुद्र होता. त्यानंतर 8 वाजता श्रीदेव भैरी याच्यावर अभिषेक. त्यानंतर भजन कीर्तन सुरू झालं. 10 ते 12 कालभैरव प्रासादिक भजन मंडळ मुरुंगवाडा रत्नागिरी येथील बुवा दीपक पिलणकर यांचं भजन होतं. दुपारी 12 ते 2 श्री दत्त प्रासादिक भजन मंडळ भांडूप मुंबई बुवा भगवान लोकरे यांचं भजन होतं. दुपारी 2 ते 3:30 श्री दुर्गामाता महिला मंडळ कर्ला रत्नागिरी बुवा सीमा शेटे व श्रीमती संगीता सावंत यांचं भजन होतं. सायंकाळी 3:30 ते 4:30 कीर्तन होतं. कीर्तनकार ह.भ.प. श्री प्रवीण मुळे रत्नागिरी. सायंकाळी 4:30 ते 5:30 श्री सिद्धिविनायक भजन मंडळ खालची आळी रत्नागिरी बुवा सौ शुभदा आगाशे.
दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो दत्ता दिगंबराया हो, दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या.
सायंकाळी 6 ते 8 श्री जय हनुमान प्रासादिक भजन मंडळ कोतवडे रत्नागिरी, बुवा श्री विजय मयेकर. रात्री 8 ते 10 जय भैरव प्रासादिक भजन मंडळ मुरुंगवाडा रत्नागिरी, बुवा श्री अजय पिलणकर. त्यानंतर रात्री 10 ते 12 श्री दत्त प्रासादिक भजन मंडळ घुडेवठार रत्नागिरी, बुवा श्री सुदेश नागवेकर. रात्री 12 ते 1:30 वाजेपर्यंत भोवत्यांचा कार्यक्रम आहे. मंडळी, सकाळी 11 वाजल्यापासून साबुदाण्याची खिचडी, खजूर आणि दूध येणाऱ्या प्रत्येक भाविकांना दिलं जात होतं. प्रत्येक भक्ताला हा प्रसाद मिळत होता. मंडळी, असा भरगच्च प्रोग्राम दिवसभर चालू होता आणि अजूनही मंदिरामध्ये प्रोग्राम सुरू आहे. सकाळपासून सुरू असणारं भजन आणि कीर्तन यामुळे वातावरण प्रचंड भक्तिमय आणि प्रसन्न झालेलं होतं. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्रमाथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझविन शंभो मज कोण तारी. मंडळी, शिवशंकराची भैरीची कृपा तुम्हा आम्हा सर्वांवर राहो. Thank you, thank you so much.